एक गाय जड झाली तर ते कसाबाचं ढीर झालं. हा फरक आहे. पांडवांनी ते गोधन वापस आणून दिलं. म्हणजे गोधनाचं महत्व ते पूर्वीच्या काळापासून होतं आणि म्हणून गोवर्धन पूजा पूजा श्रीकृष्णांनी सांगितली. पुराणात आपल्या देवाला गाई चारल्या असं फक्त आता आपल्याला ऐकायला बरं वाटतं, चारायला बरं वाटत नाही, गाय वागवायला बरं वाटत नाही. म्हणजे फक्त भागवतात आपल्याला ऐकायला मिळते बुवा की देवानं गाई चारल्या, आपल्याला काय करायचं गाई चारून? आणि सांगणारा कोण आहे? दीनदयालच आहे. त्याच्यामुळं साहजिकच वाटेल की हे काय आमच्या पोराला आता गाई चारायला लावले, एवढेच काम राहिले बुवा आता यायचे. पण शेती हा इथला आत्मा आहे. कितीही कारखाने निघू द्या, काही निघू द्या, कारखाना हा जो विषय आहे तो उत्पादकतेचा विषय नाही. जगातलं जे जे उत्पादन होत असेल ते उत्पादन केवळ शेतीतून होतं, केवळ शेतीतून होतं. कारखान्यामधून आणि उद्योगामधून त्याचं कन्व्हर्जन होतं. मला असा एक तरी कारखाना दाखवा किंवा उद्योग दाखवा की तिथे डायरेक्ट ज्वारी तयार केली होतं का? ते प्रक्रिया उद्योग आहे. आणि म्हणून भारतातच नव्हे तर सर्व जगाचा जर आत्मा असेल तर तो शेती आहे. आणि या शेतीचा, भारतीय शेतीचा आत्मा गाय होती. आणि ही गाय बरोबर नष्ट करायची, कारण काय होता इथला माणूस दणकट आहे, रोग नाही याच्यामध्ये, काहीच नाही, जमिनीला रोग नाही, कुटुंबात रोग नाही, काय. आणि मग एडवर्ड नावाच्या एका शास्त्रज्ञाला हाऊस ऑफ कॉमन्समध्ये चर्चा करून पाठवलं की भारतात जा आणि तिथल्या शेतीचा असा अभ्यास कर की इथली शेती संपूर्ण नष्ट कशी करता येईल. त्यानं सुरुवातीचे चार वाक्य ऐकले आणि तो भारतामध्ये आला आपल्या सहकार्यासह टीमसहित आणि पश्चिम बंगालपासून कन्याकुमारीपर्यंत चारही टोक इथल्या शेतीचा अभ्यास केला आणि तो सर्व अहवाल तयार करून त्या सभागृहात दिला. आणि तो सर्व अहवाल पाहून राणी म्हणजे रागावली त्याच्यावर की तुम्हाला पाठवलं कशासाठी, तुम्ही काय ऐकायला? तर त्यांनी सांगितलं की भारतातली जी शेती पद्धती आहे तिला सुचवायची काही गरज नाही, संपूर्ण जगाला शेती तंत्रज्ञान देईल एवढं चांगलं तंत्रज्ञान भारतीय शेतीमध्ये आहे, भारतीय शेतकऱ्यामध्ये आहे. तोच त्याच्या तंत्रज्ञानाचा जनक आहे, तो शास्त्रज्ञ आहे, तोच सर्व गोष्टीचा जनक आहे. अशा प्रकारची माहिती तिथं हाऊस ऑफ कॉमन्समध्ये मांडली आणि राणी रागावली. राणीने म्हटलं की तुला याच्यासाठी नाही पाठवलं. त्यांनी सांगितलं की शक्य नाही, कारण तिथला शेतकरी खूप चांगला आहे. आणि मग जो पाठवलेला शास्त्रज्ञ होता त्याला हद्दपार केलं. ज्या ज्या देशात इंग्रजांचं राज्य होतं त्या सर्व देशातून त्याला तडीपार केलं, कारण हा आपल्या कामाचा नाही.
आणि शेतीचं अतिशय चिकित्सक भूमिकेनं केलेलं त्यानं तंत्रज्ञान जपून ठेवलं. आणि तो ज्या देशामध्ये जर्मनीमध्ये इंग्रजांचं राज्य झालं तिथं गेला, पुन्हा या भारतीय शेतीवर त्यानं ग्रंथ लिहिले. आणि आता वर्तमानामध्ये जागतिक स्तरावरचे भारतीय शेतीवर जे तंत्रज्ञान विकसित करणारे किंवा ग्रंथ लिहिणारे जे शास्त्रज्ञ आहे, त्या पाच मधला हा एक पाठवला की यानं लिहून ठेवलं की भारतीय शेती पद्धती ही संपूर्ण जगाला शिकवणारी आणि देणारी शेती पद्धती. पण मग उलट प्रवाह सुरू झाला की राणीला वाटलं हे नाही जमणार, मग इथल्या शेतीचा मूलाधार काय? इथल्या शेतीचा मूलाधार आहे गाय, गोआधारित शेती. म्हणजे एवढ्या गायी राहायच्या की विचारू नका. गोधनावर आपल्या पोराच्या सोयरिका व्हायच्या. एवढंच नाही तर महाभारतामध्ये रामायणामध्ये पहा, गोधनासाठी युद्ध झालं. आठवतं का महाभारतामध्ये विराट राजाचं गोधन पळून नेलं होतं कौरवांनी, आहे की नाही? आणि ते गोधन पळून नेलं म्हणून मग काय करायचं, तोड याची
कंटिन्यू राहू द्या तर 4-4 5-5 मिनिटं.
याला याच्या आस्थेपासून तोड, याच्या श्रद्धेवर आघात कर. आणि त्याच्यानंतर मग इथली शेती संस्कृती, तर इथली एवढी मोठी शेती परंपरा की कसल्याही प्रकारचं तंत्रज्ञान नाही, काही नाही, काही नसताना इथली शेती म्हणजे त्या काळात आज जे GDP दर म्हणतो तो जगात GDP दर जो आहे तो भारताचा होता. भारत व्यापारातही त्यावेळेस अतिशय उच्च स्थानावर होता. म्हणून त्यावेळेस ते ती गीतं रचल्या गेली की या देशात सोन्याची चिडिया, सोन्याचा धूर निघतो, अशी गाणी रचल्या गेली. फुकट रचल्या गेली. घरी नाही दाना बाजीराव म्हणा अशासारखं काम होतं का? त्यावेळेस होतं ते. आणि म्हणून साहित्यातून गाण्यातून ते वर्णन केल्या गेले. आज कुठे दिसते का सोन्याचा धूर? जास्तीत जास्त गव्हाचे धसकट पेटवलं ते दिसते. म्हणजे हे जे होतं हे अतिशय वैभव संपन्न कृषी परंपरा होती आपली. मग जे जे ज्या ज्या गोष्टीशी वैभव, संस्कृती, श्रद्धा ह्या जुळल्या असेल त्या त्या संपवण्याचा प्रकार पद्धतशीरपणे केला गेला. मग साहित्यिक उभं करायचे, त्यांच्यामधून साहित्य निर्माण करायचे, ते पुस्तकं वाटायचे. काही असे लोक समाजात उभे करायचे की खूप शिकलाय, PhD धारक आहे, आणि त्याच्या मार्फत स्टेजवरून व्यासपीठावरून विचार सांगायचे आणि मूळ विचार इथल्या माणसाच्या डोक्यातला डिलीट करायचा. हे षडयंत्र, या षडयंत्रापासून शेती दूर राहिली का? नाही. शेतीवर सुद्धा अशा प्रकारचं षडयंत्र रचलं गेलं. आणि त्याची सुरुवात कुठून झाली? त्याची सुरुवात इंग्रजाच्या काळात झाली की इंग्रजाच्या काळात इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केलं.
मला सांगा तुम्ही, आपण शेतकरी आहोत, एखादा बैल नाही चालला तर दुसऱ्या दिवशी त्याचा बजेट लावतो. कारण आपण ते एवढे गणिताचे पक्के आहोत की ज्याच्यापासून काहीच मिळत नाही त्याला ठेवायचंच नाही, तिथे राहायची नाही. तर मग हे इंग्रज 150 वर्ष कशासाठी राहिले? की त्यांच्या त्या भाकरी तापासाठी राहिले आपल्या देशात? इथं एवढी सुबत्ता होती, एवढी श्रीमंती होती, ती लुटण्यासाठी इथं राहिली होती. आपल्या गावात जर चोर आले तर गावाच्या पहिल्याच म्हणजे टप्प्यात जर एखादी झोपडी जर दिसली तर झोपडीवर दरोडा टाकाल कधी? हा, गावात सुनील पाटलाचं घर चांगलं आहे, त्याच्यावर डाका टाका पहिले प्लॅनिंग. तर अशा प्रकारे अनेक आक्रमणं याच्याचसाठी आली, कारण भयानक संपन्नता होती या देशामध्ये. आणि इंग्रजांनी काय केलं, इंग्रजांना फक्त लुटायचं नव्हतं, इंग्रजांना केवळ राज्य करायचं नव्हतं, ते इंग्रजांना इथली जी जी व्यवस्था असेल पूरक ती ती व्यवस्था, ते ते तंत्रज्ञान नष्ट करायचं होतं. आणि सर्वात त्यांनी अभ्यास केला शेतीचा. किती शेती आहे, किती, मग ह्या शेतीतनं काय असं.